नमस्कार मंडळी, मी जिगर आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मला पाहिजे होते खूप सारे चॉकलेट्स आणि मी आलो होतो मंडणगडला. आणि इकडे आल्यानंतर मला माझा मित्र मिळाला प्रणील आणि मग मी आणि प्रणील गेलो खूप सारे चॉकलेट्स घेण्यासाठी. चॉकलेट्सचा बिल जास्त झाल्यानंतर आम्हाला 1 किलो साखर फ्री मिळाली आणि मला हे चॉकलेट्स खूप कमी वाटले, तर अजून दोन बॉक्स वाढवून घेतले. आणि तुम्हाला जर वाटत असेल की एवढ्या सारे चॉकलेट्स कशासाठी आहेत, तर हा मला माझ्या बहिणीला गिफ्ट द्यायचं आहे, सरप्राईज गिफ्ट तिच्याच हळदीला. आणि असं सरप्राईज गिफ्ट तुम्ही कधीच पाहिलं नसेल. माझ्यासोबत जे गिफ्ट पॅकिंग करण्यासाठी माझे दोन भाऊ होते, आदित्य आणि कुणाल. या दोघांना पण माहिती नव्हतं की नक्की सरप्राईज काय आहे ते. आणि सरप्राईज हे काय आहे हे बघण्यासाठी तुम्ही नक्की व्हिडिओ ही पूर्ण पाहत राहा. आणि मला नक्कीच खात्री आहे की हे सरप्राईज तिला नक्की आवडेल.
थांब थांब, दाखव ना, दाखव ना तुला.
ए, पाठाणी कुठे आहे? टावेल सांभाळ.
त्याला चॉकलेट पाहिजे. हे घे आता, शांत राहा.
ए, wire, wire, Ajay, Ajay, wire. Hello.
अभी तक गिफ्ट मिला नहीं है.
मस्त प्लान है, मजा आया.
चल चल चल. बारक्या पोरांच्या नजरा कॅडबरी कॅडबरी चालवते तुमच्या सध्या.
मदत करू. गुलाबी, गुलाबी.
शोधलं लवकर. अरे.
मग असं नाही कसा.
सॉरेट आहे, सॉरेट.
परत चिठ्ठी.
Student of the year.
Gift शोधायला किती टाइम लागणार?
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
बॉक्स.
जा पूछ क्या.
कॅडबरी पण फाड बघ असेल.
अजून भेटलं ह्याच्यात असं काय तरी. या बिलात किरो असेल.
किती आतमध्ये असं काहीतरी असलं भरलेलं नाही ते काय.
हे रिकाम्याच डब्यात वाटतं.
बघा बुवा, काय पण.
ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो।
भेटल भेटल.
कुणाला पाठीकडून काहीतरी टाकलेलं दिसतं.
डब्या रिकामे आहेत.
हो, काय
हाताला नाही.
कॅडबरी घ्या, भेटेल लवकर.
ए, हा, किंवा भेट. अंगडी आली, अंगडी आली.
हे बाहेर काढणं तर परत त्याला.
दमली? हा, दमलीस तू? शिवाय देता नाही दमत.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये।
गजब बेइज्जती है.
तू नाही बोलत तिला, वा बरा चापतो. हा बोलतच नाही तू सकाळ तिला.
तुला किरा भेटला काय?
त्या माणसामध्ये काय पण बोलत नाही. भेटला.
मिळाले बघूया काय.
हातावर मुटका भेटल.
भेटताय की नाही तिला? भेटताय की नाही? हा?
काय काय?
शोध यार लवकर.
लवकर.
अरे चॉकलेट वाट लवकर.
लवकर लवकर शोध चल.
पब्लिक बघा, पब्लिक.
अब कैसा लग रहा है मेरा मजाक?
वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। एक
चॉकलेट घ्या, चॉकलेट घ्या आता. पैसा बिचारी.
संपलं आता, काय नाही.
तुम्हाला नक्की वाटत असेल ना की माझ्या मी बहिणीला गिफ्ट काहीच नाही दिला, तर तसं नाही आहे, कारण गिफ्ट हा बॉक्समध्ये नव्हताच. कारण गिफ्ट हा एक सॉन्ग आहे आणि सॉन्ग तर आपण एखाद्या बॉक्समध्ये पॅकिंग नाही करू शकत. आणि हे सरप्राईज होतं माझ्या बहिणीच्या एका स्माईलसाठी. हे सॉन्ग नक्की तुम्ही ऐका पूर्ण, तुम्हाला नक्की आवडेल.
मंडणगड तालुक्यात आंबवली गावात सोहळाच असा रंगलाय ग. महामाई देवीच्या आशीर्वादाने रटाटे परिवार सजलाय ग. पिवळी होऊन ही नाली नवरी नटूनी मंडपी पाटावर बसली अग. पिवळी होऊन ही नाली नवरी नटूनी मंडपी पाटावर बसली अग. विद्या आईची आईची लाडाची लेक, विजय बाबांची पोर आहेर लाखात एक. ओ विद्या आईची आईची लाडाची लेक, विजय बाबांची पोर आहेर लाखात एक. लाडी गोडी न केली आई बाबांनी ही नालीची देखरेख. लाडी गोडी न केली आई बाबांनी ही नालीची देखरेख. अरे सुंदर मुखडा काळजाचा तुकडा माहेर वाशिन आज होणार ग. राजू नवऱ्याची संगिनी होऊन सासरची नाती जपणार ग. पिवळी होऊन ही नाली नवरी नटूनी मंडपी पाटावर बसली अग. पिवळी होऊन ही नाली नवरी नटूनी मंडपी पाटावर बसली अग. जिगर भावाची नाली आहे पण ज्योत, तिच्या लग्नाला सारे जमलं तर गणगोत. जिगर भावाची नाली आहे पण ज्योत, तिच्या लग्नाला सारे जमलं तर गणगोत.
होत. आले डोळे भरुनी भाऊराया बहीण घेता जेव्हा गळा भेट. आले डोळे भरुनी भाऊराया बहीण घेता जेव्हा गळा भेट. बँड बाजे वाजतील, पोरा पोरी नाचतील, जल्लोष मांडवात होणार ग. काका काकी नाचतील, मामा मामी नाचतील, आनंदी आनंद होणार ग. पिवळी होऊन ही नाली नवरी नटूनी मंडपी पाटावर बसली अग. पिवळी होऊन ही नाली नवरी नटूनी मंडपी पाटावर बसली अग.
आणि मी जे माझ्या बहिणीसाठी सरप्राईज गिफ्ट दिलं ते तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ आणि मी ज्या प्रकारे जे बहिणीला सरप्राईज दिलं आहे ते तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि thank you.